आकाशवाणी नागपूर हे मांगी गुळकर्णी आहे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज राष्ट्रपती निकेतन आणि राष्ट्रपती तपोवनचं उद्घाटन केलं तसंच राष्ट्रपती निकेतन मधल्या अनेक विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि राष्ट्रपती उद्यानाची पायाभरणी राष्ट्रपती मुर्मू यांनी केली राष्ट्रपती उद्यान ही बाग एकशे बत्तीस एकरवर विकसित केली जाणार आहे राष्ट्रपती निकेतन आणि तपोवन येत्या चोवीस तारखेपासून जनतेसाठी खुले होणार आहे बिहार ही राजेंद्र प्रसाद ब्रजकिशोर प्रसाद यांच्यासारख्या देशाच्या महान सुपुत्रांची भूमी असून आपलं रालोआ सरकार त्यांचा वारसा पुढे नेत असल्याचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज केलं त्यांनी बिहारमध्ये सिवान इथून पाच हजार नऊशे कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचं दुरस्त पद्धतीनं उद्घाटन आणि पायाभरणी केली यामध्ये विविध नवीन रेल्वे गाड्यांचं उद्घाटन पंतप्रधान घरकुल योजना नमामी गंगे योजनेअंतर्गत सहा मलनिस्सारण प्रकल्पांचं उद्घाटन इत्यादी विकास कामांचा समावेश आहे वैशाली देवरिया रेल्वे प्रकल्पाची पायाभरणी पंतप्रधानांच्या हस्ते झाली मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज सौदी अरेबियाचे परिवहन मंत्री सले अल जासर यांच्या यांच्याशी द्विपक्षीय चर्चा केली रस्ते आणि रेल्वे वाहतूक क्षेत्रातल्या सहकार्याबद्दल उभयपक्षी हिताच्या मुद्द्यांवर त्यांनी विचार विमर्श रशियात सेंट पीटर्सबर्ग इथं सुरू असलेल्या आंतर आंतरराष्ट्रीय आर्थिक परिषदेसाठी सध्या अश्विनी वैष्णव रशियाच्या दौऱ्यावर आहे कृषी उत्पादनाच्या प्रक्रियेतले मध्यस्थ दूर करून नाफेड लवकरच शेतकऱ्यांकडून खरेदी करायला सुरुवात करणार असल्याची घोषणा केंद्रीय गृह आणि सहकारिता मंत्री अमित शाह यांनी आज केली आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाच्या निमित्तानं आयोजित राष्ट्रीय परिसंवादात ते आज बोलत होते यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाची योग्य किंमत मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला सहकार सूत्रावर आधारित विमा कंपनीही सरकार लवकर सुरू करणार असल्याचं शाह यांनी सांगितलं जळगाव जिल्ह्यातील धरणगाव इथल्या तीस खाटांच्या ग्रामीण रुग्णालयाचं उपजिल्हा रुग्णालयात श्रेणीवर्धन करण्यात येत असून यामध्ये प्रस्तावित खाटांची वाढ करत एकूण पन्नास खाटांचं अत्याधुनिक उपजिल्हा रुग्णालय उभारलं जाणार आहे या रुग्णालयाची मुख्य इमारत आणि वैद्यकीय अधिकारी निवासस्थानाच्या बांधकामाचं भूमिपूजन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज करण्यात आलं याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं या पुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल नमस्कार